या ठिकाणी आल्यानंतर आवर्जून सांगावंसं वाटतं, आज भगवानरावजी भरणे भाऊ आणि विठोबा तात्या भरणे यांचे चिरंजीव यांनी शून्यातून शेकडो एकर जमिनी घेतल्या, एक मोठ्या प्रमाणावर शेती केली आणि खऱ्या अर्थाने खंदानी शेतकरीचा पुत्र आज या महाराष्ट्र राज्याचा कृषिमंत्री झालेला आहे. आज ही अभिमानाची गोष्ट वाटते. आज जवळजवळ आमच्यासोबत इथून पाहिलं तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि शासनाची प्रत्येक स्कीम मामांना स्वतः शेतकरी असल्यामुळे ते प्रत्येक स्कीम कशी शेतकऱ्यांपर्यंत जाईल यासाठी ते प्रयत्न करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपण पाहतोय की अगदी जी लोक कधी आले नव्हते ते पण लोक आज या ठिकाणी दिसत आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? आज लोकांमध्ये एवढी प्रतिक्रिया किंवा एवढं परिवर्तन का झालं आहे?
नमस्कार, मी संभाजी साबळे शिरूरवरून आलो आहे. खरं पाहिलं तर शेतकरी पुत्र ते कृषी मंत्री या पदापर्यंत झेप मारणारे सर्वसामान्यांचे नेते, मार्गदर्शक आणि आधारवड, शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून मामाकडे पाहिलं जातं. आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांना वाटतं की मामा आज त्या ठिकाणी कृषी मंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील. आज त्या ठिकाणी कांदा असेल, ऊस असेल, कापूस असेल, अनेक मोठमोठे प्रश्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांसमोर त्या ठिकाणी आवासून बसले आहेत. त्या ठिकाणी कोणत्याही मालाला भाव नाही आणि मामांनी अनेक वर्ष शेती केल्यामुळे एक शेतकरी पुत्र असल्यामुळे मामांना त्याची जाणीव आहे. आणि खऱ्या अर्थानं आज सर्वांना त्या ठिकाणी अपेक्षा आहे की मामा आपल्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देतील आणि शेतकऱ्याला त्या प्रश्न वाचा फोडतील.
मामांची काम करण्याची पद्धत एक वेगळी आहे. तळागाळापर्यंत मामा विचार करतात आणि तळागाळापर्यंत शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत हे मामाला नक्कीच माहीत आहेत. नक्कीच मामांमुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल याची ग्वाही देतो.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
कामं तर करतच आलेलं आहे. नाही, एक मामांचा महत्वाचा पॉईंट म्हणजे ज्या दिवशी मामांना कृषी मंत्रीपद मिळालं त्या दिवशी मामा अक्षरशः रानातल्या बांध्यावर फिरत होते आणि रानामध्येच त्यांना निरोप पोहोचला की मामा तुम्हाला हा कृषी मंत्र्याचं पद तुम्हाला आम्ही जाहीर करतोय आणि ती तुम्हाला जबाबदारी सोपवली जाईल. त्याच्या पाठीमागचा उद्देश असा की मामा एक आदरणीय दादांचे अतिशय विश्वासू मंत्री मानलेले आहेत. त्याच्यामुळं दादांनी जो मामांवर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास मामा निश्चित शेतकऱ्याच्या माध्यमातून संपन्न करतील आणि त्यांच्यावरचा विश्वास दाखवून देतील.
या पदाधिकाऱ्यांना मामांना सन्मानित करून द्याल. इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी.